SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी आकांक्षा पाटील स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वाळवा तालुक्यातील बावची येथे उपसरपंचपदी राष्ट्रवादीचे कुंदन बाळासाहेब कोकाटे पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर समर्थकांनी गुलालाची उधळण केली. नितीन पाटील यांचा उपसरपंच पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता. सरपंच कविता अनुसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत कुंदन कोकाटे पाटील यांची बिनविरोध निवड झाली. निवडणूक प्रक्रिया कामकाज ग्रामसेवक गुलाल बोहिरे यांनी पाहिले. यावेळी राजाराम बापू कारखान्याचे संचालक वैभव रकटे, राजाराम बापू बँकेचे संचालक विजयराव यादव, बाळासाहेब कोकाटे पाटील, संजय पाटील, भूपाल यादव, काकासाहेब कोकाटे पाटील, संभाजी पाटील, नितीन पाटील, लालासाहेब अनुसे आदी उपस्थित होते. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी आकांक्षा पाटील, बावची.